नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तेलंगणा राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. तेलंगणा राज्य सरकारने खरीप हंगामातील भात उत्पादक शेतकऱ्यांना प्रति क्विंटल पाचशे रुपये बोनस देण्याचा निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. याच्यामुळे आता तेथील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालेला आहे. तर या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. तेलंगणा सरकार तेथील शेतकऱ्यांसाठी विविध योजना आणतं आणि त्याचा लाभ मिळवून शेतकऱ्यांना देतं. तर तेलंगणा राज्य सरकारने खरीप हंगामातील भात उत्पादक शेतकऱ्यांना प्रति क्विंटल पाचशे रुपये बोनस देण्याचा निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. तसा मंत्रिमंडळामध्ये निर्णयसुद्धा झाला आहे. या बैठकीनंतर पी एस रेड्डी यांनी या निर्णयाची माहिती प्रसारमाध्यमाला दिलेली आहे. तेलंगणा राज्य सरकारने रब्बी हंगामातील भात पिकांची किमान आधारभूत किमतीने म्हणजे हमी भावाने छत्तीस लाख मेट्रिक टन खरेदी केल्या असल्याचा दावा या ठिकाणी त्यांनी केलेला आहे. तसेच तेलंगणा सरकारने खरीप भात लागवडीसाठी बियाणे आणि खतांचं नियोजन करण्याचे निर्देश या ठिकाणी प्रशासनाला दिलेले आहेत आणि प्रशासन तात्काळ कामाला सुद्धा लागलेलं आहे. आता तेलंगणा राज्य सरकारने खरीप हंगामातील भात उत्पादक शेतकऱ्यांना प्रति क्विंटल पाचशे रुपये बोनस दिल्यामुळे तेथील राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालेला आहे. तर अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.